नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. गेल्या काही वर्षात आपल्या देशात राज्यातील सरकारांचे अनेक नमुने आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. काही राज्ये इंजिनाशिवाय निवडून येतात, काही राज्यांमध्ये एक इंजिन असते, तर काही राज्ये दोन इंजिनाची असतात. आपला महाराष्ट्र दोन इंजिनांचा आहे, कारण अनेक राज्यात दोन इंजिनाचे सरकार आल्यावर त्या त्या राज्यावर फारच मोठी मेहरबानी होते असे सांगितले गेलेले आहे. पण महाराष्ट्राचा अनुभव यापेक्षा फार वेगळा आहे. सरकार एक इंजिनचे असो किंवा दोन इंजिनाचे असो, महाराष्ट्रात तर तिसरेही इंजिन आहे असेही म्हणतात. एवढी इंजिनांची रांग लागल्यावर आपल्या सौभाग्यशाली महाराष्ट्राला वणवण का फिरावे लागत आहे हे मात्र कळत नाही. आपले मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लाडकेच आहेत. मुख्यमंत्र्यांनी अतिशय जोरदारपणे महाराष्ट्रावर आलेल्या संकटाची कल्पना केंद्र सरकारला दिली आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाब, हिमाचल प्रदेश या एक इंजिनी सरकारला केंद्राची मदत जाहीर केली. त्या राज्यांचा दौराही केला. इतरही काही राज्य वर्षाग्रस्त होती, त्यांनाही मदत जाहीर करण्यात आली. परंतु महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले असे ज्या महाराष्ट्राचे वर्णन आहे त्यातील गाडा म्हणजे महाराष्ट्राला गाडा म्हणजे जमिनीखाली गाडा असे समजावे काय? यावर्षी महाराष्ट्रातील अनेक दुर्दैवी शेतकऱ्यांनी स्वतःला गाडून घेतलेले आहे. एका ठिकाणी एका शेतकऱ्याने आधी बायकोला मारले आणि मग स्वतः जीव दिला. जलभीषणतेच्या अशा प्रकारच्या अनेक सत्यकथा दररोज कानावर येत आहेत. ते ऐकल्यावर किंवा वाचल्यावर डोळ्यांसमोर जे भीषण वास्तव येते ते मात्र केंद्र सरकारला ठाऊक नाही असे कोण म्हणेल? कारण सरकार कोणाचेही असो, महाराष्ट्रावर सतत अन्याय होतच असतो. हाच आपल्या स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहास आहे. तसे पाहिले तर महाराष्ट्र राज्य एकोणीसशे पंच्याण्णव सालापर्यंत कर्जविहीन राज्य होते. त्यानंतर या श्रीमंत राज्याला कर्ज घेणे भागच पडले. आता तर कर्ज खोरीमध्ये महाराष्ट्राच्या डोक्यावर सात आकडी रकमेचे काही लाख कोटींचे असे कर्ज आहे. ज्या योजना आणि जी खर्चिक आश्वासने महाराष्ट्रातील निवडणुकांपूर्वी धडाधड देण्यात आली होती ती पूर्ण करता करता सध्या नाकात तोंडात पाणी जात आहे. म्हणजे आपली परिस्थिती बडा घर पोकळ वासा अशी आहे. अशा या महाराष्ट्र रूपी बड्या घरावर केंद्र सरकारची बडी मेहरबानी होईल आणि आपण हा हा म्हणता अस्मानी आपत्तीचा मुकाबला करू असे जे काही आपल्याला वाटत होते ते सपशेल धुळीस मिळालेले आहे. कारण इतक्या महाभीषण आपत्तीनंतरही केंद्र सरकारने एक छदामही महाराष्ट्रासाठी दिलेला नाही असे म्हणतात. शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन शेती पेरली आणि पाऊस असा काही आला की बिचाऱ्यांची सगळी आशा आकांक्षा जिरली. अशा परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने स्वबळावर मदत निधी उपलब्ध करण्याचा निर्धार आज व्यक्त केला आहे.
आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्याच्या डीपीडीसीचा पैसा की ज्या पैशामुळे त्या त्या जिल्ह्याचा विकास होत असतो त्यालाच कात्री लावून त्यातीलच दहा टक्के निधी पर्जन्यग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वळवण्यात आलेला आहे. आता खरोखरच असे म्हणावेसे वाटते की तुझ वनराजा अशी काय दशा आली, थुंकलेले चाटण्याची बुद्धी कशी झाली. थोडक्यात महाराष्ट्राने यापुढे केंद्राची आशा धरू नये, मदत मिळेल ही आशा ठेवावी, जरूर ठेवावी, पण मिळाली नाही तर इतर अनेक मार्ग आहेतच. राज्यातील सत्ताधारी पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे आमदार, खासदार, सहा आकडी पगार घेणारे आपले अधिकारी, त्यासोबतच सिनेतारक आणि सिनेतारका आणि सर्वात महत्त्वाचे महाराष्ट्राच्या शिरपेचात म्हणजेच मुंबईत वसलेले उद्योगपती, मग त्यामध्ये अर्ध्या मुंबईचे मालक असणारे काही दाणे, त्यांच्यासोबत काही बाणे यांनी महाराष्ट्रातील मरणासन्न असलेल्या शेतकऱ्यांवर कृपा करावी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किमान अर्धी भाकर तरी खाता येईल एवढी व्यवस्था करावी. दिलेले कर्ज मागू नका आणि इतर दुखणे सांगू नका. काहीही करा, आपल्या आत्महत्येच्या प्रदेशाला आणखीन बदनाम होऊ देऊ नका, एवढीच नम्र विनंती आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.